कोकणातला हा सर्वात पारंपरिक पदार्थ आहे आणि फार अप्रतिम अशी ही रेसिपी आहे. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा आणि कसा आहे हा व्हिडिओ आणि हा पदार्थ कॉमेंट्स करून नक्की सांगा. तर हॅलो, हाय, नमस्कार, मी सुषमा तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते मनापासून. आज आपण बनवणार आहोत काकडीपासून वडे. आमच्याकडे वडे म्हणतात त्यांना आणि ह्या मी काकड्या घेतलेल्या आहेत, ह्या मार्केटमधून आणलेल्या आहेत. तर काकडी अशी काकडीचा तो देठ आहे ना, तो कट केल्यानंतर तो घेऊन असा घासायचा आहे आणि त्याच्यानंतर मग हा जो चीक आहे बाजूचा तो निघून जातो. मग हा चीक जर निघून गेला ना की तर काकडी कडू असेल तरी पण ती थोडीसं त्याच्यामधला कडवटपणा आहे तो निघून जातो आणि काकडी छान गोड लागते. आणि हा चीक असतो ना तो चिकट चिकट म्हणजे ओठांना किंवा असं काय बोलतो आपण तोंडाला जरी लागलं तरी पण ते चिकट चिकट लागतो. तर पूर्वी कोकणात हीच पद्धत असायची काकडी कट करण्याची, त्याच पद्धतीने मी काकडी कट केलेली आहे आणि छान किसून घेतलेली आहे. ही जेव्हा आपण काकडी किसायला घेतो ना ती सालीसकट घ्यायची आहे, म्हणजे साल नाही काढायची आहे वरून. सालीचासुद्धा एक छान गुणधर्म आहे काकडीचा. आणि जेव्हा आपण ह्या वड्यांमध्ये ही जेव्हा साल ॲड करतो ना काकडीची, तर वडीसुद्धा फार सुंदर दिसतात, म्हणजे ते वरती ग्रीन ग्रीन डॉट आलेले दिसतात, तर ते भारी वाटतं वडी बघायलासुद्धा आणि टेस्टीसुद्धा लागते, छान खुरपूस होते नंतर. तर आता हा मी गूळ घेतलेला आहे, तो देशी गूळ आहे. तुम्हाला जो तुम्हाला तुम्ही रेग्युलर यूज करत असाल तो गूळ तुम्ही घेऊ शकता, किसून घेऊ शकता किंवा सुरीने कटसुद्धा करून घेऊ शकता. तर मी अशा पद्धतीने किसणीवरतीच किसून घेतला आणि त्याच्यानंतर मग थोडासा काकडीचा जो किस आहे तो हे करून तो पूर्ण काढून घेतला अशा पद्धतीने. म्हणजे जो कारण किसणी ओली होती ना, काकडी आधी किसून घेतली तर त्याच्यामुळे तो गूळ असा छा फसलेला आहे. तर ही आमची जी पद्धत आहे कोकणात वडे बनवण्याची ती फार पूर्वीपासून आहे आणि हे वडे खरंच फार अप्रतिम बनतात. बरेच जण त्यांना पुऱ्यासुद्धा म्हणतात, पण गावी वडेच म्हणतात, काकडीचे वडे, काकडीचे गोड वडे. तर फार अप्रतिम लागतात हे वडे आणि खास करून मला खूप आवडतात. तर हे शक्यतो नवरात्रीमध्ये किंवा पितृपक्षामध्ये सुद्धा बनवले जातात. तर बऱ्याच सणांमध्ये हे वडे बनवले जातात कोकणात. तर म्हणतात चला आज आपल्यालासुद्धा खायची इच्छा आहे तर बनवूया. तर याच्यामध्ये थोडासा मीठ ॲड करायचा आहे. कोणताही गोड पदार्थ बनवतो त्याच्यामध्ये आपण मीठ ॲड करतोच. तर मी ह्याच्यामध्ये पाणी न ॲड करता जे पण काकडीचं पाणी आहे आणि गूळ मॅश केल्यानंतर ते सगळं एकजीव झाल्यानंतर त्या पाण्यामध्येच म्हणजे ज्या काकडीच्या रसामध्येच मी ह्या पीठ भिजवून घेतलेला आहे. तर हा तांदळाचा पीठ ॲड केलेला आहे, फक्त आणि फक्त तांदळाचा पीठ, जो मी मोदक बनवण्यासाठी आणलेला तोच पीठ घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्येच हा पीठ छान सॉफ्ट मळून घेतलेला आहे. पाणी बिलकुल पण ॲड नाही करायचं. तर तुम्हाला जर जास्त वडे बनवायचे असतील तर मग काकडी थोडी जास्त घ्यायची. मी आता इथे दोन पीस घेतले होते.
तर तुम्ही तीन किंवा चार जेवढे पण तुम्हाला जास्त बनवायचे असतील त्यानुसार आपण ते घेऊ शकतो. तर ह्या काकडीच्या पिठामध्ये बघा, हा असा चिकट असेल ना तर त्यात थोडा थोडा त्याच्यामध्ये पीठ ॲड करायचा आणि पुन्हा तो मळून घ्यायचा. हा विदाऊट तेलाचा आणि विदाऊट पाण्याचा पीठ मळून घेतलेला आहे. याच्यामध्ये तेल बिलकुलही you use नाही केलेला आहे आणि पीठ छान असाच एकजीव करून घ्यायचा आहे हलक्या हलक्या हाताने मळून. आता याच्यामधला जो महत्त्वाचा भाग आहे ना तो हाच आहे की पीठ मळण्याचा. जो आपण पीठ मळतो ना तो काकडीच्या पाण्यामध्येच, म्हणजे जेवढा काकडीचा रस सुटेल आणि गुळाचा पाणी होईल तेवढ्यामध्येच तो पीठ मळून घ्यायचा आहे. पीठ एकदाच न टाकता तो पीठ आपण थोडा थोडा मिक्स करत राहायचा आहे आणि पीठ छान मळून घ्यायचं आहे. तर मी अशा पद्धतीने हा पीठ मळून घेतलेला आहे आणि एक पाच मिनटासाठी ठेवून दिला होता आणि पीठ छान सॉफ्ट झालेला आहे. जर का असा गुळाचा कुठे खडा असेल ना तर तो हाताने प्रेस करायचा, म्हणजे मग तळताना तेलामध्ये त्रास नाही होत. तर हे मी पॉलिथिन घेतलेले आहे. इथे दुधाची पिशवीसुद्धा आपण घेऊ शकतो किंवा कॉटनच्या कपड्यावरसुद्धा हे छान होतात. तर हे ड्रायच मी असे थापून घेत आहे. तर तुम्हाला एक दोन पद्धत दाखवते हे कसे थापून घ्यायचे छानपैकी. तुम्ही हाताने असे प्रेस करूनसुद्धा बनवू शकता ह्याचा राऊंड. यांना मध्ये होल नाही पडत, हे बिना होलाचे हे वडे असतात. तर हे पूर्ण प्लेनच वडे असतात. तर हे बघा, हे असे सुंदर छान असे वडे बनतात. आणि ह्याच्यामध्ये आपण पाहिजे तर आपण शाही जिरासुद्धा ॲड करू शकतो जर आवडत असेल कोणाला तर. तर अशा पद्धतीने सुद्धा ही आहे दुसरी पद्धत. ग्लासने तुम्ही किंवा तुम्हाला लाटायचे असतील लाटणीने तरीसुद्धा लाटू शकता. मी ह्याला तेल किंवा काहीच नाही, पॉलिथिनला तेल वगैरे काहीच लावलेलं नाही आहे किंवा पाणीसुद्धा एवन. तर अशा पद्धतीने हे वडे बनवून घेतलेले आहेत. तर गोड तुम्हाला जेवढा आवडत असेल ना त्यानुसार आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. पण फार टेस्टी बनतात, मलाही खूप आवडतात वडे. आणि त्याचा जो गुळाचा आणि काकडीचा जो सुंदर स्मेल आहे ना, सुगंध, बाप रे बाप, एवढा अप्रतिम आहे की काय सांगू. ते कॉम्बिनेशनच फार मला आवडतं. त्याच्यामुळे म्हटलं चला आज आपण काकडी वडे बनवूया. काकडी आणलेले आहे. तर अशा पद्धतीने हे वडे आज बनवलेले आहेत. तेल छान गरम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता तेलामध्ये बुडबुडे येत आहेत हलके हलके. तर पीठ टाकून चेक करून घेतला तेल गरम झालं आहे की नाही. आणि तेल एकदा गरम करून घेतल्यानंतर ना तेलाचा जो टेम्परेचर आहे, सॉरी गॅसचा जो टेम्परेचर आहे तो मीडियम ठेवून द्यायचा आहे, कारण याच्यामध्ये गूळ असतो ना, तर गुळामुळे ते लगेच करपले जातात वडे किंवा त्याच्यावरती खूप ब्राऊन असे डॉट पडतात. तर त्याच्यामुळे गॅस आहे तो नंतर मीडियम करून घ्यायचा आहे आणि छान फुलतात वडे. हा जर पीठ मळून आपण एक दीड तास ठेवून दिला ना तर एकदम अप्रतिम असे वडे फुलतात. मी तर हे फक्त आणि फक्त दहा मिनटं ठेवलं असेल तरी दहा मिनटामध्ये सुद्धा एवढे छान वडे फुलले आणि मस्तपैकी झाले. तर असे ग्राउंड ब्राऊन गोल्डन होतील ना त्या पद्धतीने मीडियम फ्लेमवरती हे वडे तळून घ्यायचे आहेत.
आणि खायचंच झालं तर हे असेच खाऊ शकतो आपण, ह्याच्यासोबत काहीच गरज नाही कशासोबत खाण्याची, किंवा भाजीसोबतसुद्धा खाऊ शकतो किंवा चहासोबत खायचे असेल तर चहासोबतसुद्धा आपण हे खाऊ शकतो. तर फार अप्रतिम बनतात. मला ही रेसिपी म्हणजे माझी आई जेव्हा पण ही रेसिपी बनवायची तेव्हा मला ही खूप आवडायचे वडे. आणि ते एकदा का पहिला वडा बनला की तो टोपलीतून, म्हणजे पहिली टोपली असायची कोकणात, एक असवऱ्याचा टोपला असायचा, त्याच्यामध्ये हे वडे काढले जायचे. तर त्या टोपलीतून पहिला वडा कोण उचलायचा तर मीच जायची उचलायला. तर एक लहानपणची एक आठवणसुद्धा आहे या वड्यांसोबत, कारण गावी म्हणजे काय बोलतो आपण, आईने कोणताही पदार्थ बनवलेला असला की त्या पदार्थामध्ये पहिला जो हे बनेल, भाकरी असू दे किंवा चपाती असेल, काहीही असेल, तर ते पहिलं घ्यायला कोण जायचं तर मीच जायची. तर ही एक आठवण होती, तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करते. तर अशा पद्धतीने हे मीडियम फ्लेमवरती वडे छान तळून घेतलेले आहेत आणि खाण्यासाठी रेडी आहेत. तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा आणि कसा आहे कॉमेंट्स करून नक्की सांगा. चॅनल पेजवरती नवीन असेल आणि चॅनल पेजला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, हाईप करा. जेव्हा चॅनल पेज तुम्ही सबस्क्राईब करता त्या तेव्हा बाजूला बेल आयकॉन आहे, तर बेल आयकॉनवरती प्रेस करा आणि मग माझ्या ज्या पण नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन आहे त्या तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. ज्या पण लाईव्ह स्ट्रीमच्या असू दे किंवा फोटोच्या असू दे किंवा शॉर्ट व्हिडिओच्या असू दे, तर सगळ्या व्हिडिओंच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोचतील. तर thank you so much everyone. तुम्ही व्हिडिओ बघताय म्हणून मी रोज व्हिडिओ अपलोड करत आहे. So thank you, bye bye, take care all of.